बरेच जण बोलवते मथुर संपला.
हां.
मथुर संपणारा राहुल दादा एक गरिबाच्या बैलाला वरती आणण्याचं एकमेव कारण म्हणजे राहुल दादा आहे. कोणाचाही बैल असो आणि जेव्हा जेव्हा बैल पळतोय तेव्हा त्याच्या पाठी हजारो लोकं असतात. जेव्हा बैल कमी होतोय ना तेव्हा त्याच्या मागे कासर धरायला बी माणूस नसतो. हा बैलगाडा क्षेत्रातला इतिहास आहे. आणि मथुर आणि लक्ष्या ही गाडी लवकरच प्रेक्षकांना दिसणार, कारण परंतु आज कुठेतरी पब्लिकनी लक्ष्याच्या तालमीतला एक घडला वासरू आणि लक्ष्याच्याच पावलावर पाऊल टाकून आज तो पळतोय. आज कुठेतरी मथुर असेल, कुठेतरी हरणे असेल, वादल असेल, रुद्र असेल, पुष्पा असेल, त्याच्यानंतर असे सर्व मोठी मोठी बैलं पळाली बैलामध्ये.
नमस्कार अक्षदा.
नमस्कार.
दादा, आज रोमननी गुलाल दिला, काय सांगाल त्याबद्दल?
आज खूप आनंद आहे, कारण लक्ष नसल्यानंतर आज रोमन गुलाल देतोय. कुठेतरी आम्ही गुलालात आहे, त्याचे एक आमच्यावर खूप उपकार आहेत. आता रोमनचे लगातार 7-8 गुलाल झाले असतील. एक गाडी पारली फक्त आणि त्या दिवशी एक गाडी पारली, दोन गाड्या पारल्या, पण लगातार गुलालामध्येच आहे.
हां.
एक गाडी पारली तरी लगेच कमबॅक होतोय.
बघतो आपण, जरी लक्ष मैदानामध्ये नसला तरी लक्ष कुठेतरी कमी भासून देत नाही. ज्या मैदान येईल त्या मैदानात गुलाल देण्याचं काम करतो रोमन. काय सांगाल?
100% आज लक्षामुळेच आज तो दिसतोय, कारण आज जेव्हा आम्ही कोणला लक्ष आणि ती गाडी पळवली स्वतःची गाडी, तेव्हा दिसला का रोमन चांगला पळू शकतोय. तिथपासून आज रोमनला चांगले पैरे होतात आणि आज चांगला गुलाल केला. बरेच जण बोलवते गाडी भेटणार नाही, पण बैलांनी करून दाखवलं.
दादा, आपण बघतो ना पब्लिकनी पळवायला डिसिजन घेतलं तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही साईडून पब्लिकनीच पळत होतो, कारण डावीने असो उजवीने असो त्याच रेंजने पळतोय.
हां.
आणि आज कुठेतरी लक्ष जरी आजारी असला तरी आज तो त्या आज गुलालामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतोय आज, आणि आम्हाला सतत गुलालामध्ये आहे. आज पोरांची बी हाऊस करतो चांगली तो.
दादा, आपण बघतो ना पब्लिकनी पण सोपं नाही, तरी पण वासरू पब्लिकनी तोडच तोड पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
आज आम्ही बोललो होतो स्वतःची गाडी लवकरच पळवते, आम्ही स्वतःची गाडी पळवली, कुठेतरी स्वतःच्या गाडीला यश नाही आलं, परंतु आज कुठेतरी पब्लिकनी लक्ष्याच्या तालमीतला एक घडला वासरू आणि लक्ष्याच्याच पावलावर पाऊल टाकून आज तो पळतोय.
हां.
एंडिंग परत तुम्हाला त्याच्या पण चांगला बिंजोरला नाव बघायला भेटेल, कारण आमचे आज पूर्णपणे म्हणजे प्रयत्न चालू आहेत.
हां.
कुठेतरी जसं नाव आपलं बिंजोरला झलकायचं ते कुठेतरी कमी झाले, परंतु लक्ष जोपर्यंत आजारातून निघत नाही तोपर्यंत याचं नाव पण बिंजोरला कुठेतरी दिसणार.
दादा, नक्की काय झालं लक्षाला, का मैदानात येत नाही?
लक्ष कुठेतरी आजारी होता, आम्हाला पण समजून आलं नाही. कुठेतरी मुख्य जनावराचं आम्ही पण कुठेतरी आम्हाला समजून नाही आलं, परंतु आज आम्ही कुठेतरी हॉस्पिटलला नेल्यानंतर कुठेतरी आजारी कुठेतरी त्याच्यामध्ये सर्व गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या. आता त्याच्यावरच उपचार चालू आहेत. कुठेतरी लवकरच लक्ष प्रेक्षकांना दिसले.
आता कशी काय तब्येत आहे लक्षाची?
आता ओके बैल, लवकरच बैल मैदानात दिसेल.
हां का दादा, मग मैदान दिसण्याच्या आधी फेडेविडे कारण कसं काय नियोजन असेल?
ते आम्ही बैलाला सतत चालवणं असतोच, कधीतरी मधीत आला तर फेरे आम्ही काढू, परंतु प्रेक्षकांना जेव्हा निघेल तेव्हा चांगलीच गाडी बघायला भेटेल.
दादा, आपण बघतो ना महाराष्ट्रामध्ये अक्षय दादाचं नाव कोणी नेलं तर तो लक्षाने नेलं, काय सांगाल त्याबद्दल?
आज त्याचे खूप उपकार आहेत आमच्यावरती, कारण आज आमच्या घरामध्ये खूप हाऊस आहे, भरपूर आमच्या कुटुंबामध्ये हाऊस आहे. आज पूर्ण गाव लक्षाच्या बरोबर असतोय. पीक 3 वर्षामध्ये जेवढ्या लवकर आम्हाला त्यांनी वरच्या पोजवरती नेऊन ठेवलं. आज कुठेतरी मथुर असेल, कुठेतरी हरणे असेल, वादल असेल, रुद्र असेल, पुष्पा असेल, त्याच्यानंतर असे सर्व मोठी मोठी बैलं पळाली बैलामध्ये. आज जे महाराष्ट्रातली जी नामांकित बैल आहेत त्यांच्यासोबत लक्ष पळाला.
हां.
आज आम्हाला पण कुठेतरी अभिमान आहे. आज कुठेतरी आमचं नाव पण आज जरी लक्ष मैदानात नसला तरी पुकारतात कोमीटर, कारण जसा माणूस दिसला तसं कोणाचं पण नाव पुकारत नाही. त्या दावणीला कुठला तरी हत्यार लागतोय, तर आम्ही तो हत्यार लवकरच आम्ही तयार केला होता आणि कमी कालावधीमध्ये आमचं नाव त्यांनी भरपूर उंचावरती नेलं होतं. त्याचे उपकार ते आम्ही कधीच विसरणार नाही. तो आमच्या तालमीतला एक कोहिनूर हिरा आहे आणि त्याच्यात पावलावरती पाऊल टाकून परत एकदा सैराट घडवण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
कुठेतरी जरी लक्ष थोड्याफार कमी मैदानात असला तरी स्वतःची गाडी आमची लवकरच रोमन आणि सैराट ही एंडिंग परत बघायला भेटेल. आज लक्षाच्या जीवावरती महाराष्ट्रात नाव झालं. कुठेतरी आम्ही गरीब आहे पण बैलाने आम्हाला कुठेतरी शेट म्हणून ठेवलेला आहे, त्याचे आभार व्यक्त करतो. भरपूर मेहनत आहे त्याच्यामागे. आज आम्ही शून्यातून घडवला बैल, 10 लाखाची वस्तू घेऊन कोण पण मैदान गाजवतोय, परंतु आमच्या मुलांनी, बाबा असेल, वडील असतील, त्याच्यानंतर अख्खा गाव असेल, यांनी घडवला बैल म्हणजे कुठेतरी त्याच्यामागची मेहनत सर्व आमच्या मुलांची ती कुठेतरी एक चांगली सक्सेस ठरली.
हं.
आज कुठेतरी आम्हाला पण इच्छा होती लाखामध्ये गेलायची, तर कुठेतरी लाखामध्ये पण आम्ही खेळलो मथुरसोबत, हरण्यासोबत. हे स्वप्न आहेत लोकांचे पडण्याचे, फेरा तरी पडला पाहिजे, मात्र त्या बैलामध्ये आम्ही अपराजित राहिलो, ते आम्हाला कुठेतरी अभिमान आहे.
हां.
आज कुठेतरी गरिबाचा बैल वरती गेला, आज कुठेतरी आम्हाला पण आभार व्यक्त करतोय, कारण एक कुठेतरी बैल आमचा घडला आमच्या दावणीला. आम्ही कुठेतरी तुम्ही बघितलं असेल शून्यातून बैल घडवला. आणि पहिलेपणे आभार व्यक्त करेन सोमनाथ जगदाले पेडगाव यांचे आवर्जून आभार व्यक्त करेन, कारण या दादांनी आम्हाला तिसरा बैल म्हणजे सैराट हा बैल पण त्यांच्यात म्हणजे पारखेतला आहे. आणि हा माणूस असा आहे का जेव्हा जेव्हा वस्तू देतोय मला तेव्हा तेव्हा तो बोलतोय हा वस्तू एक नंबरमध्ये पळणार.
हं.
ती पूर्णपणे आज म्हणजे एक नंबरमध्ये रोमनला बी न्यायचा प्रयत्न करून सैराट एक चांगला पळतोय आज कुठेतरी, आणि आज त्याला पण लवकरच मैदान आणण्याचा प्रयत्न करू.
आपण बघतो ना, अपराजित जोडी होती मथुर आणि लक्षा, काय सांगाल जोडीबद्दल?
अपराजित जोडी होती लक्षा आणि मथुर, एकच गाडी पडली या 2 वर्षामध्ये, ती पण आमच्या घाईगडबडीमध्ये पडली, कारण तिथे भरपूर खरे होते, ते काही कारणं देत बसायचे नाही.
हं. हं.
लवकरच या गाडीचा कमबॅक होणार आणि मथुर आणि लक्षा ही गाडी लवकरच प्रेक्षकांना दिसणार, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येतात बाईटच्या माध्यमातून आमची बाईट पडली तर लक्षा कुठे काय कशी गाडी जुळणार, सर्वांची आवडीची गाडी लवकरच जुळणार.
हं. आता कशी काय त्या गाडीची गती कशी असते लक्ष आणि मथुरच्या, काय सांगाल त्याबद्दल?
त्या गाडीची गती तर बघितली असेल 26 जानेवारीला बघितली असेल तुम्ही पिसाऱ्याच्या मैदानावरती, या दोन गाड्या आहेत ना रणजित सरांच्याबरोबर झाली होती, नंतर पिसाऱ्याच्या मैदानावरती सर्वात मोठी आमच्या आयुष्यातली गाडी झाली होती.
हां. हां.
मात्र या गाड्या अशा आहेत ना आमच्या स्वप्नातल्या म्हणजे न सरणाऱ्या गाड्या आहेत, या आम्ही लक्षाच्या गाड्या कधीच विसरू शकत नाही, कारण त्या दिवसापासून लक्ष एक नंबरमध्ये असा का झलकला महाराष्ट्रामध्ये.
हं.
आणि आज कुठेतरी लक्ष जरी घरी असला तरी आज लक्षाचं नाव राहुलदादा असतील, त्यांच्या फुलोरे मामा असतील, त्यानंतर दुसरे कॉमेडर असतील, ते पुकारतात म्हणजे आमच्या नावाने. आज माझं नाव जाण्याच्या पहिले लोक पुकारतात लक्ष बैलाचा मालक, म्हणजे कुठेतरी आम्हाला परिचय दिलेला आहे त्यांनी.
हां.
कुठेतरी त्याचे एक देवरूपी आमच्या घरात लागलेली आहे, लक्ष्मी लागलेली आहे एक, आज त्याचे पण एक खूप उपकार आहे आमच्यावरती.
दादा, आपण बघतो ना मथुरमध्ये लोकांचे फेडेपराला पण वाट बघायला लागतो, पण आपला नंदी त्या नंदीसोबत पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल म्हणजे असं का राहुलदादांचे बी आभार व्यक्त करेन, कारण त्यांनी पण सुरुवातीपासून सर्व बैलं दिली आम्हाला. कारण जेवढी जेवढी बैलं राहुलदादांच्या दावणीला आली तेवढी तेवढ्या बैलात लक्ष पळाला. सुरुवातीला पळाला बाजीमध्ये, सॉरी छोटा मथुरमध्ये पळाला, त्याच्यानंतर किसनामध्ये पळाला, बाजीमध्ये पळाला, मथुरमध्ये पळाला. म्हणजे जेवढी बैला 1001 दावणीला घडली तेवढ्या दावणीमध्ये लक्ष पळाला, त्यांचे बी आभार व्यक्त करतो.
हां. तर काय सांगाल राहुल दादांबद्दल?
राहुलदादा एक गरिबाच्या बैलाला वरती आणण्याचं एकमेव कारण म्हणजे राहुलदादा आहे. कोणाचाही बैल असो, आज तुम्ही बघितलं असेल कॉकटेल असेल, त्याच्यानंतर घोटचा सर्जा असेल, त्यांच्याविषयी नामांकित महाराष्ट्रातली बैलं, आता सैराट असेल, हे सर्व मथुरमध्ये जेव्हा जेव्हा जो जो बैल पळतोय तो तो उजेरात येतोय आणि कुठेतरी एक नंबरमध्ये येऊन राहतोय.
हां.
आम्ही आवर्जून सांगू शकतो जेव्हा मथुरमध्ये बैल पळाला तेव्हा एक नंबरमध्ये येऊन राहिला बैल.
हां.
असं म्हणजे दोघे भाऊच वाटतात ते, दोघांची शिंगं असतील, दोघे असतील, म्हणजे पहिल्यापासून 1001 दावणीला बैलापासून बैल पळत आलेला आहे.
हां. हां.
सर्वात जास्ती शर्ती कुठल्या बैलामध्ये केल्या असतील तर 1001 दावणीतल्या, किसनामध्ये असतील, बाजीमध्ये असतील.
हां का?
आम्ही जर लक्षाच्या 60 ते 70 शर्तीच केल्या 3 वर्षामध्ये, पण त्या 60 शर्तीमधून 50 शर्ती तर 1001 बैलाच्याच दावणीतल्या बैलाला केल्या असतील, कारण कमी पळाला दुसऱ्या दावणीमध्ये बैल.
हां का? हां.
कारण एक आवर्जून त्या माणसाने वरती आणलं, त्या माणसाचं नाव आम्ही हक्काने घेणार.
हां. दादा, मथुर बघतो ना आपण आता महाराष्ट्रामध्ये देखील चांगला बोलतो, काय सांगाल त्याबद्दल?
बरेच जण बोलवते मथुर संपला, मथुर संपणारा मथुर आज कुठेतरी लंपीतून निघाला.
हां.
मी बोललो होतो शुभम दादाला, ज्या दिवशी लंपीतून बैल निघणार त्या दिवशीमध्ये चांगलाच पडणार. पाल्याचा बादल पण वीर देसाई असतील, आमचे चांगले मित्र आहेत, त्यांना पण मी शब्द दिला होता. कारण आपण थोडासा वय कमी आहे पण अनुभव जास्त आहेत. कारण वीरला पण बोललो होतो जेव्हा बैल बघायला गेलो होतो पाल्याचा बादल, बरं 100% बैल तुमचा पण परत एक नंबरमध्ये येऊन सर्व टॉपच्या गाड्या घडवणार.
हां.
त्या बैलाने मी तेच केलं, कारण लंपीतून बैल जेव्हा जेव्हा चांगला निघतोय, जेव्हा जेव्हा वाचतोय तो देवाचीच कृपा असते, तेव्हा तेव्हा त्या बैलांनी करून दाखवले. आज तुम्ही बी आवर्जून येता, सूरज असतील, तू असेल स्वतः, त्याच्यानंतर आमचा पोरगा आहे नाऱ्यांचा अमय असेल तो, त्याच्यानंतर सर्व म्हणजे चांगली चांगली पोरं आहेत ना यूट्यूबवाली.
हां.
जेव्हा जेव्हा आता बघा रोमनची बाईट घ्यायला असे सहजासहजी कोण पण येत नाही, कारण आमचा बैल कुठेतरी आज 3 नंबरमध्ये 4 नंबरमध्ये गाड्या करतोय. पण तुम्ही जेव्हा बाईट घ्याल तेव्हा लोकांना दिसेल का रोमन कुठेतरी गुलालात राहिला. आज जरी 2000 लोकांनी जरी अड्ड्या तरी बघलं तरी 10,000 15,000 तुमच्या माध्यमातून बघणार आहेत. कुठेतरी गरिबाचा बैल तुमच्या माध्यमातून वरती जाणार आहे. आज सूरज पण सुरुवातीपासून बैलाला छोटा असल्यापासून दाखवतोय, कुठेतरी त्या मुलाचं पण आज कुठेतरी भवितव्य पुढे जास्ती आहेत. आज तुझे बी असतील, लोक हसवते तुम्हाला, तर आज तुम्ही बी कुठेतरी चांगलं करता. आज गरिबाचा बैल धावणे दाखवता. मी बी सांगतोय आज माझा बैल दिसो ना दिसो, पण आज जो बैल पळतोय गरिबाचा छोटा मोठा असो तो दाखवत चला.
हां.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता जो मोठा माणूस असतो त्याचे तुम्ही दाखवता त्याची चालते, जे छोट्याचे असेल ते हजारकाने लोकं बघत, पण घ्या, कारण त्याच्या बी घरात आनंद होतो की आमचा बैल यूट्यूबला दिसला.
हां.
आज कुठेतरी त्यांचे बी स्वप्न पूर्ण होतात का बैल आपला यूट्यूबला दिसतोय. म्हणजे कसंच त्यांचे नातेवाईक आहेत ते पण बोलतात हे आपला बघ नातेवाईकाचा बैल यूट्यूबला दिसला.
असं करत चला, म्हणजे तुम्हाला बी त्यांचा आशीर्वाद भेटत जाईल.
दादा, आता आपण नेहमी अड्ड्यामध्ये येतो, गुलाल घेण्यासाठी येतो, पण जेव्हा आपल्या नंदी गुलाल देतो तो आनंद वेगळा असतो. काय सांगाल त्या आनंदाविषयी?
तो क्षण तुम्हाला सांगतो ना बघा, जेव्हा गुलाल पडतोय तेव्हा पाय कशा चालत नाही, गाडी सुटली तरी माहीत पडत नाही, परंतु जेव्हा गुलाल होतोय तेव्हा आपण कधी 2 मिनिटात खालून वरती येतोय ते आपल्याला पण माहीत पडत नाही, कारण तो आनंद अलगच असतो, प्रत्येकजण जिंकायलाच येतो.
ना तुम्ही वासरे घेऊनच तयार करता आणि आता वासरांचा आनंद कसा असतो? वासरे घेऊन जेव्हा आपण एक नंबर ते पळवतो तो आनंद वेगळाच असतो.
तुम्हाला मी सांगतो, 10 लाखाची वस्तू घेऊन मैदान बघा कोण पण गाजवतोय, पण जेव्हा आपण शून्यातून जेव्हा छोट्या छोट्या गाड्या, आम्ही लक्षाची बालदीवरती बी गाडी गेलेली आहे, आम्हाला कुठलीच अपेक्षा नाही आहे का आम्हाला पैसे भेटले पाहिजे. आज रोमनची बी गाडी तुम्हाला सांगतो 6-7 हजारावरती झाली, असं काहीच नाही, दोघांची 4-4 झाली, आम्हाला भाडा पण नाही भेटणार, कारण आम्ही काय पोरांचे पैसे सर्व करतो, काहीच अपेक्षा नाही, फक्त गुलाल आपल्या कपालाला लागला पाहिजे, आज तीच अपेक्षा आहे. आणि शून्यातून पोरं घडवतात आमची, भाऊ असेल, बाबा असतील, सर्व पोरं असतील, आता तेजस असेल, त्याच्यानंतर वीर देसाई असेल, ह्यो पोरगा पण नेहमी सजेशन देत असतो, त्याच्यानंतर काकडाचा अविनाश साल्वे असेल, त्याच्यानंतर सर्व मित्र परिवार आहेत. पण आणि जेव्हा जेव्हा बैल पळतोय तेव्हा त्याच्या पाठी हजारो लोकं असतात, जेव्हा बैल कमी होतोय ना तेव्हा त्याच्या मागे कासर धरायला बी माणूस नसतो. हा बैलगाडा क्षेत्रातला इतिहास आहे, म्हणून कोणीतरी पळत असला तर माजू नका, लवकरच प्रत्येकाच्या दावणीला बैल पळतात. आता आज आम्हाला गुलालामध्ये ठेवण्याचं कारण एकमेव रोमन, आज त्याला बी घडवतात, लवकरच आमचं सैराट बी घडणार. पण संघर्षाच्या कालामध्ये जय जय साथ सोडली त्यांचे बी आभार व्यक्त कर. प्रत्येकाला जर साथ सोडणारी आपली नसतात, प्रत्येकाला जो साथ देईल तोच आपला असतोय. मग जे जे बोलतात ना लक्ष संपला, लक्षाला सहजासहजी संपणार नाही, लवकरच कमी होणार.
दादा, आई एक विचारणी हीच प्रार्थना करतो की लक्ष लवकरात लवकर भरावं आणि लवकर मैदान यावं, आणि तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय. आणि तुम्ही आईचं नाव घेतला, एकवीरा आईच्या दर्शनाला दरवर्षी लक्ष जातोय, यावर्षी बी आवर्जून जाणार, कारण जेव्हा जेव्हा लक्षाचे स्वप्न शेवटच्या जेव्हा पाणीपाराच्या आधी आम्ही लक्षाला एकवीरेला नेतोय, आपल्या आराध्य दैवत आई एकवीरा, तिला आपण पहिले आम्ही घाटावरती न्यायचं असो तरी तिथूनच नेतो, आणायचं असलं तरी आपले कुलदैवत असतील खंडोबाचं तिथं बी दर्शन होतोय. आज लक्ष पण जरी मैदानात नसला तरी शेवटला लक्ष एकवीरेला जाणार, कुठल्या तरी याच्यामध्ये जाणार, पण लवकरच जाणार आज. आणि तुझे बी आभार व्यक्त करतोय. आज लक्ष जरी दावणीला आज आला नसेल मैदानामध्ये तरी तुम्ही भरपूर मोठी बाईट घेतली. आज तुम्ही लक्षाबद्दल विचारलं, रोमनच्याबद्दल विचारलं, सैराट असेल, लवकरच तुम्हाला आमच्या दावणीला पण अजून बैल बघायला भेटतील, असं काहीच नाही का बैल येणार नाहीत, अजून बैल येतील. आम्ही लवकरच बैल घडवण्याचा प्रयत्न करू. आज लवकरात लवकर जसं बिंजोरला अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि लक्ष ग्रुप चिंचवली हा नाव बिंजोरला होता, हा लवकरच दिसणार. आज प्रयत्न तेच चालू आहेत. आणि तुझे बी आभार व्यक्त करतात, तुम्ही बाईट घेतली, धन्यवाद.
धन्यवाद दादा.